2 दिवसापूर्वी कृषी विद्यालयासमोरील रस्ता स्थानिक आमदारांनी लाखो रुपयाचा निधी आणून खर्च करून गुळगुळीत केला ना, मात्र रस्त्याच्या दोन्ही बाजूने घाण आणून टाकल्याने श्वानाचे थवे पादचाऱ्यांना चावा घेऊन जायबंदी करत असल्याची बातमी मराठवाडा दर्पणने दाखवली. नगर परिषदेच्या स्वच्छता विभागाने रस्त्यावरची घाण फुटभर मागे जेसीबीने सारून जबाबदारीतून मुक्त झाले. ही घाण तिथून उचलण्यासाठी नगरपालिका त्या गुत्तेदाराला लाखो रुपये देते. मग स्वच्छता विभाग ती रस्त्याच्या कडेची घाण का उचलायला लावित नाही? त्या भागात राहणारे माणसे नाहीत का? रस्त्यावर घाण आणून टाकणाऱ्या विरुद्ध नगर परिषदेने कार्यवाही केली पाहिजे. प्रचंड घाणीचे या साम्राज्य व दुर्गंधी या भागात पसरली असताना स्वच्छता विभागाची डोळेझाक का? सत्यता स्वतः सीओ यांनी प्रत्यक्षात जाऊन पाहावी. घाण असेल तर नगर परिषदेच्या कंत्राटदाराला ती घाण उचलायला लावावी, अशी या भागातील नागरिकांची मागणी आहे. बघूया सीओ काय भूमिका घेतात ते.